नमस्कार मित्रांनो, मी ROSHAN CHAVAN, माझा युवाराष्ट्र यूट्यूब चॅनल आपण बघत आहात. मी वंजारवाडी या ठिकाणी लेअर पोल्ट्री फार्मिंग या प्रोजेक्टला आज भेट दिली. जवळजवळ यांच्याकडे 40,000 बर्ड्स आहे. आपण जे बघतोय 10,000 बर्डचं शेड आहे. त्याच्यावर खाणं, अंडे आणि अंड्याचा भाव, त्यानंतर पाणी, हे जे व्यवस्थापन आहे आपण ते आज जाणून घेतलंय. आणि
सर नमस्कार.
आपल्याकडे ह्याप्रमाणे आपण बघतोय मित्रांनो, असे यांच्याकडे 4 शेड आहे. तर ह्या शेडमध्ये किती पक्षी आहे सर?
10,000.
10,000. आणि रोजचे अंडे किती निघतात?
9,600 आहे.
अच्छा, आताचा पर अंड्याचा काय रेट चालू आहे?
आता पेपर रेट चालू आहे 4 रुपये 85 पैसे, 3 रुपये 85 पैसे.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडनं 3 रुपये 85 पैशानं अंड विकलं जातं. अच्छा, आणि रोजचं खाद्य किती लागतं तरी या 10,000 पक्ष्यांसाठी?
लागतं बघा आता 110 ग्रामच्या हिशोबाने टाकतो आम्ही.
पर हेड.
पर बर्ड.
अच्छा, आणि मित्रांनो आपण बघू शकतो हे खाद्य आणि तिकडे आपण ब्ल्यू कलर मध्ये
टाकण्याचं मशीन. तर मित्रांनो, एका शेडमध्ये 10,000 पक्षी आणि 10,000 पक्ष्यांमागे जवळजवळ 9,500 रोजचे अंडे मिळतात. असे यांचे 4 शेड आहेत, म्हणजे जवळजवळ 40,000 पक्षी आहेत आणि 40,000 पक्ष्यांपासून रोजचे 38 ते 39,000 अंडे मिळतात. तर मित्रांनो, 3 रुपये 75 पैसे आत्ताचा रेट आहे. तर याप्रमाणे आपण जर बघितलं तर जवळजवळ 1,45,000 रुपये पर डे इतके रुपयाचे अंडे विक्री होतात. तर मित्रांनो, ह्या बिझनेसमध्ये असं वैशिष्ट्य आहे की एका अंड्यामागं 2 रुपये ते 2.5 रुपये खर्च आहे. म्हणजे शेड, मेंटेनन्स, कामगार, फीड सगळ्या गोष्टींचे पैसे जरी काढले तर 2 ते 2.5 रुपये खर्च आहे. तरी मित्रांनो, यांना साधारण 1 रुपया प्रॉफिट जरी धरला तरी रोजचे 38 ते 40,000 रुपये निव्वळ प्रॉफिट आहे. महिन्याच्या जर पकडलं तर 12 लाख रुपये निव्वळ प्रॉफिट आहे ह्या बिझनेसमध्ये. त्यांचीही सुरुवात मित्रांनो एक शेडपासून झाली होती आणि एक शेडसाठी साधारण 50 लाख रुपये खर्च येतो. मित्रांनो, याला लेअर फार्मिंग म्हणतात. याला 3 कप्पे आहेत आणि एक जाळी 3 कप्प्यांची, त्याप्रमाणे पाटपोट दोन्ही बाजूनी 3-3 कप्पे आहेत. तर त्यात एक पिंजरा असतो, एक पिंजऱ्यात 5 पक्षी ठेवले जातात आणि त्यांना हा जो पाईप बघतोय आपण त्यात रोज जी मशीन आहे तिच्या साहाय्यानं फीड टाकलं जातं आणि बाकी पूर्ण अंडे गोळा करण्यासाठी फक्त एक लेडीजचं काम असतं इथं. त्यानंतर इथं पाणी जर बघितलं आपण तर हा छोटा छोटा पाईप जो दिसतोय तर याला बारीक निप्पल आहेत, त्यातनं पक्षी पाणी पितो. आणि जर बघितलं आपण तर याची जी हाईट आहे, हा बघा ट्रे, आणि ह्या शेडची जी हाईट आहे साधारण ती 10 फुटावर असते. त्याचं कारण असं की त्याचं व्हेंटिलेशन योग्य व्हायला पाहिजे आणि जमिनीपासून जे जवळ जितकं जवळ असेल तितकं तापमान असतं जास्त, आणि जितकं आपण उंचावर घेऊ तापमान हे कमी होत असतं. आणि दुसरी गोष्ट उंच असण्याचं कारण हे पण की याची जी विष्ठा पडते ती सरळ खाली पडते. तर आपण बघतो ही हाईट साधारण 8 ते 10 फूट उंचावर RCC काम करून हे बांधकाम केलेले आहेत. याप्रमाणे इकडं दोन शेड आणि दुसऱ्या बाजूला 2 शेड, असे 4 शेड यांचे. खाली ही साचलेली विष्ठा आहे. शेडखाली जे तुम्हाला घाण दिसते ती विष्ठा आहे आणि ही विष्ठासुद्धा 2 रुपये किलोप्रमाणे विकल्या जाते. आणि हा फीड बनवण्याचा तक्ता आहे, सोयाबीन मका काय किती पाहिजे कंटेंट त्याप्रमाणे. त्यानंतर मित्रांनो इथं ही फीड मिल आहे. रोज इथं एवढ्या 40,000 पक्ष्यांसाठी जर 100 ग्रॅम प्रति पक्षी जर पाहिलं तर 40 क्विंटल खाद्य बनवावं लागतं. तर याची कॅपॅसिटी त्यापेक्षा जास्त आहे. आणि हे कच्चं मटेरियल आहे जे खाद्य बनवण्यासाठी मका वगैरे जे काही लागतात तर ते कच्चं मटेरियल त्याच्या गोण्या आहेत ह्या. आणि ही फीड मिल आहे मित्रांनो, जवळजवळ 10 गुंठे या क्षेत्रात ही फीड मिल बनवलेली आहे. हे त्यानंतर हे अंडे ठेवण्याची जागा म्हणतो आपण, शीतगृह आहे थोडक्यात. तर मित्रांनो आपण बघू शकतो 5 फुटापर्यंत ट्रे लावलेले आहेत. त्यानंतर हे ट्रे बघा, जवळजवळ ही जागासुद्धा 20 बाय 30 स्क्वेअर फुटाची आहे आणि 95,000 अंडी आहेत इथे, म्हणजे जवळजवळ 3 लाखाचा माल आहे. 2 दिवस मिळून 3 लाखाचा माल बनतो. तर मित्रांनो यांचे ट्रे हिरवे असतात आणि कस्टमरचे पिवळे, तर ते फक्त ट्रे चेंज करण्यासाठी हे कामगार लावले जातात. आणि रोजचे जर उलाढाल पाहिली तर 1.5 लाखाच्या आसपास आहे. आणि हे डॉक्टर भाले ज्यांनी 30 वर्षापूर्वी पोल्ट्री फार्मिंगमध्ये सुरुवात केली होती आणि आज ह्या व्यवसायात ते सक्सेसफुल आहेत. त्यांचा स्वभाव खूप छान आणि माहिती त्यांनी छान दिली आणि मदतीचा सुद्धा हात लागला तर बिनधास्त फोन करा असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि हे सगळं बघून आता आम्ही परतीच्या प्रवासाला मी आणि माझे मित्र लागलो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.